बस एका महिन्यामध्ये की 1000 माझे सबस्क्रायबर खूप लवकर कंप्लीट झाले. काय बोलू, माझं बोलणं समोरच्याला आवडेल का, माझं ऐकतील का? छोटे छोटे क्रिएटर आहेत, सगळ्यांना वाटत असतं, असं वाटतं यार आपण एवढी मेहनत घेतो, व्हिडिओ एडिटिंग वगैरे करतो, पण आपल्या व्हिडिओला व्ह्यूज. आपण जाऊया किचनमध्ये आणि पावभाजीची recipe बघूया.
कशी झाली मावशी भाजी?
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Amush YouTube channel. पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amush YouTube channel मनापासून स्वागत आहे. आता तुम्हा सर्वांना आपल्या व्हिडिओच्या थंबनेलवरनं समजलंच असणार आहे की आजचा विषय किती इंटरेस्टिंग आहे. सगळ्यात आधी तुम्ही सर्व कसे आहात? मजेत? मजेत तर असलंच पाहिजे, हा आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न. तर मला तुम्हा सगळ्यांसोबत 0 पासून ते 1000 पर्यंत सबस्क्रायबरचा प्रवास, जो काही माझी छोटीशी जर्नी आहे ती सगळी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला सुंदर अशी recipe सुद्धा मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. आणि हा, जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर असं प्रेम.
हॅलो नमस्कार. तर आजचा जो आपला पहिला व्हिडिओ आहे ना, पहिलाच व्हिडिओ असेल की तुम्ही मला बघितलं असेल, याच्या आधीचे व्हिडिओ माझे रेसिपीचे असतात, माझ्या बाळासोबत किंवा माझ्या शेटसोबत असतात. तर आजचा पहिलाच असा व्हिडिओ आहे की मी तुम्हा सगळ्यांसोबत 10 मिनटं मस्त गप्पा मारणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे मनापासून खरंच धन्यवाद. तुम्ही सर्वांनी खूप छान असं प्रेम दिलं, खूप सपोर्ट केला आणि खूप लवकर, म्हणजे लवकर तर नाही बोलू शकत, पण मी 2022च्या किंवा 2022ला मी डिसेंबर महिन्यामध्ये एक व्हिडिओ टाकला होता. त्याला खूप छान माझ्या 8 दिवसामध्ये 426 व्ह्यूज गेले होते, मेल्यामध्ये गेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग परत मी 8-15 दिवसांनी एक व्हिडिओ टाकला, मग शॉर्ट्स वगैरे टाकत होती. आणि मग त्याच्यानंतर की मी डायरेक्टली 6 महिने व्हिडिओज टाकले नाही. असेच मी मोबाईलवर व्हिडिओ बघायचे, यार या लोकांच्या व्हिडिओला किती मस्त मस्त व्ह्यूज जातात ना, किती छान आहे ना, असं मला तेव्हा आधी वाटायचं. परत त्याच्यानंतर मग असं नाही आता आहे ना आपण केलं पाहिजे. परत मग मी एक व्हिडिओ टाकायची आणि परत मी स्टॉप करून घ्यायची. आणि मग परत नंतर मनाला असं वाटायचं यार यांचे किती मस्त व्ह्यूज जातात, हे किती छान, असं मला वाटतं, असं हे प्रत्येकालाच वाटत असणार आहे. कारण की कधी कधी असं वाटतं यार आपण एवढी मेहनत घेतो, व्हिडिओ एडिटिंग वगैरे करतो, पण आपल्या व्हिडिओला व्ह्यूजच जात नाही. मग मी असे व्हिडिओ बघितले का कुठेतरी मनामध्ये वाटायचं माझ्या व्हिडिओत काय चुकते, मी कोणती एडिटिंग चुकीची करते का, मी काय कॅमेऱ्यासमोर येऊन असं बोलत नाही आहे का, मला काही कळत नव्हतं मी काय बनवू, कसे ब्लॉग करू, काय करू, काहीच कळत नव्हतं. त्यानंतर मग परत त्याच्यानंतर मी सगळं स्टॉप केलं. परत त्याच्यानंतर बाळ झालं, प्रेग्नेन्सी वगैरे, त्याच्यामध्ये टाईम भेटत नव्हता बाळामुळे, घरामधले कामं हे सगळे बघून. पण मग परत त्याच्यानंतर असे 1-2 यूट्यूबर बघितले, मी व्हिडिओ बघत असते तर यार हे करू शकतात तर मग मी का नाही करू शकत, मला असं दर टायमाला वाटायचं. परत मग मी थांबायची, परत व्हिडिओ टाकायची, परत थांबायची, परत व्हिडिओ टाकायची. नंतर मी ठरवलं काही होऊ दे, निदान आपला दिवसाला एक तरी व्हिडिओ गेलाच पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर मग मी थोडे थांबली. त्यानंतर परत तेच माझी जी जी रुटीन आहे ना तीच चालू झाली. पण एकच महिना झाला असेल की मी कंटिन्यू व्हिडिओ टाकले असेल आणि तुम्ही खूप छान मला सपोर्ट केलं. खूप मस्त असं तुमचं सगळ्यांचं प्रेम भेटलेलं आहे. जवळपास एका महिन्यामध्ये मी सांगेल की 1000 माझे सबस्क्रायबर खूप लवकर कंप्लीट झाले. आता हे माझे नवरात्रीच्या आसपास झाले होते. आतासुद्धा मला हा व्हिडिओ आहे ना 2 महिने झाले. कसं बोलू, काय बोलू, माझं बोलणं समोरच्याला आवडेल का, माझं ऐकतील का, आणि असं म्हणजे मी कशी वाटेल, असे मनामध्ये माझे जे प्रश्न आहेत ना, असे बऱ्याच छोटे छोटे क्रिएटर आहेत, सगळ्यांना वाटत असतात. पण मग मी नंतर परत म्हटली यार मी असं केलं तर मग मला नाव तर नाही ठेवणार ना, कोणाला कसं वाटेल. पण मी आता एक ठरवलं आहे, मला जे वाटतंय ते मी टाकणार आणि तुम्ही खूप छान मला सपोर्ट केलेला आहे, असंच मला इथून पुढे सपोर्ट करा. झिरोपासून मी चालू केलं होतं, कधी वाटलं नव्हतं की मी 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे. तर मला असंच तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि असंच तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. आणि जे तुमचे माझे जे ब्लॉग आहेत ना, खरं सांगू तर स्वामींमुळे माझे व्हिडिओ खूप छान माझ्या व्हिडिओला व्ह्यूज आलेले आहेत आणि स्वामींच्या आशीर्वादापासूनच मी पुन्हा व्हिडिओला सुरुवात केली आणि जवळपास एका महिन्यामध्ये माझे 1000 सबस्क्रायबर झाले. याच्यावर माझा स्वतःचासुद्धा विश्वास नाही होते, अंगावर ना बबल जम्स आले. खरंच खूप छान वाटते ही फिलिंग, कारण की कधी वाटलं नव्हतं की झिरोपासून 1000 हा टप्पा जरी खूप छोटा असला ना तरी माझ्यासाठी खूप मोठा टप्पा आहे. तर असंच तुम्हा सगळ्यांचं प्रेम राहू द्या. मला भरपूर बोलायचं आहे, पण आता मी कॅमेरासमोर ना कसं बोलू, एक असतो ना आपण कॅमेरा बंद झालं भरपूर बोलतो, पण जेव्हा कॅमेरा पुढे येतो ना काय बोलू, कसं बोलू, माझं बोलणं पब्लिकला आवडेल का, माझे ऐकतील का कोणी माझं बोलणं, असं मला दर टायमाला वाटतं. पण नाही, आता मी ठरवलं की काही होऊ दे, मला ना बोलायचंच आहे. 2 महिने झाले असतील की मी ठरवलं होतं की नाही माझा ना हा व्हिडिओ गेला, असा बनवला पाहिजे, असा टाकला पाहिजे. परत मला असं वाटायचं यार आता 1000 सबस्क्रायबर होऊन 2 महिने झालेले आहेत आणि मी तो आत्ता व्हिडिओ टाकते, लोकांना काय वाटेल. तर परत नंतर असं वाटायचं जाऊ दे ना, पण मी करते ना. पण कुठेतरी काय माहिती असं वाटलं की नाही आज मला हा व्हिडिओ करायचाच आहे आणि आज मी तुमच्यासोबत बोलणारच आहे हे ठरवलं. आणि म्हटलं मला तुमची छोटीशी जर्नी मला तुम्हासोबत सगळ्यांसोबत शेअर करायची आहे. तर खरंच खूप छान वाटते, तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनेलला भरभरून प्रेम दिलेलं आहे. असंच प्रेम तुम्हा सगळ्यांचं राहू. आपली फॅमिली मला हजारावरनं 10,000पर्यंत खूप मोठी आणि खूप स्ट्रॉंग फॅमिली करायची. तुम्हा सगळ्यांची सपोर्टची गरज आहे. काय बोलू ना असं मला समजत नाही. मी फर्स्ट टाईम अशी कॅमेरा अशी मी खूप बोलते, पण जेव्हा कॅमेरा येतो ना समोर तर कसं बोलायचं, काय बोलायचं, असं एक मनात धाकधूक धाकधूक असते. ठीक आहे, मी हळूहळू बोलणार, पण मी तुम्हा सगळ्यांसोबत मस्त गप्पा मारणार. तुम्हाला सगळे किस्से मला शेअर करायचे आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, चांगल्याही गोष्टी आहेत, वाईटही गोष्टी आहेत आणि तुमच्याकडून बरेच सजेशन पाहिजेल आहेत मला.
तर पहिली तर ही गोष्ट आहे की आपण स्वतःसाठी छोटंसं सेलिब्रेशन तर केलंच पाहिजे ना, म्हणून म्हटलं की आज मस्तपैकी आपण आहे ना पावभाजीची रेसिपीसुद्धा शेअर करूया. तुम्ही माझ्या रेसिपीच्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलेलं आहे. मला तुम्ही कमेंटमध्ये ना खाली सांगा तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ जास्त आवडतात, बाळासोबतचे की शेटसोबतचे की रेसिपीचे व्हिडिओ की माझे जे काही डेली लाईफ घरामध्ये आहे ते व्हिडिओ आवडतात, कोणते व्हिडिओ आवडतात ते मला नक्कीच तुम्ही सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये.
भरपूर.
प्रेम द्या. आतासुद्धा मी बोलते ना तसं बोलतं ना वेगळंच वाटतं, कारण की एवढं कॅमेरासमोर आपण बोलणं येऊन आणि असं कॅमेरा बंद असल्यानंतर बोलणं खूप फरक पडतो. पण नाही, आता मी ठरवलं आहे की मी बोलणार आणि डेली तुम्हाला माझे एक व्हिडिओ तरी माझ्या चॅनलवर पाहायला भेटणार. पण मला जर तुमचं सजेशन आलं की मला खरंच खूप छान वाटेल आणि खूप आपण मस्त गप्पा मारत जाऊ. तुमच्यासाठी रोज दुपारची लाईव्हसुद्धा येईल, जर तुम्हाला आवडत असेल माझ्यासोबत बोलायला तर आपण मस्त लाईव्हवर गप्पा मारूया. पण सगळ्यात आधी जे कोणी नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि 2 महिने झाले असतील माझे 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत. आता मस्त वाढले पण आहेत अजून 200-300 सबस्क्रायबर. पण मनात असं वाटतं की कसं बोलू मी, काय बोलू मी, आता एवढं लेट झालेलं आहे. आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम हा येतो की मोबाईलचा स्टोरेजचा प्रॉब्लेम येतो. व्हिडिओ आता मी शूट करते ना, मग मध्येच बोलतात ना मोबाईलमध्ये जागाच नसते. मग मी जो व्हिडिओ शूट केला आहे ना, मग इरिटेड होतं एडिटिंगच्या टायमाला, यार काय यार माझ्यासोबतच असं का होतं आहे, असं दर टायमाला माझ्या माइंडमध्ये असतं. पण परत मग तो आपण व्हिडिओ शूट केलेला असतो ना, परत ते जुने व्हिडिओ असतात ते तर डिलीट होतातच. मग माझ्या बाळाचे लहानपणाचे जे काय फोटो व्हिडिओ मला आठवणीमध्ये ठेवायचे आहेत किंवा असं काय, पण काय समजत नाही. मग अशा टायमाला परत मग जो आपला मूड असतो ना तो पूर्ण निघून जातो. कधी कधी बाळाच्या दिवसभरातली आपली घराची कामं असतात, परत बाळाला पण बघून परत व्हिडिओ एडिटिंग करणं, मग कधी कधी ना इरिटेड होतं, जाऊ दे उद्या करल ना, नंतर करल ना, करल ना नंतर, असं माइंडमध्ये येतं. पण नाही, नंतर नाही, ते आजच करणार आणि आत्ताच करणार आहे. त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा. आणि मला खूप बोलायचं आहे पण मला आता कसं बोलू काय समजत नाही. तुम्ही फक्त प्रेम करा, मस्त सपोर्ट करा आणि माझे मस्त बाळासोबतचे व्हिडिओला प्रेम द्या, आपल्या चॅनलला भरपूर प्रेम. तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी खूप छान माझ्या चॅनलला प्रेम केलेलं आहे. आता मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही चालू केलं असेल यूट्यूब आणि छोटी छोटी क्रिएटर असाल ना तर व्हिडिओ डेली टाकत राहा, कारण की आपले डेलीचे व्हिडिओ असतात ना तेच यूट्यूबला आवडतं आणि आपले जे काही नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनाही तेच बघायला आवडतं. माझ्यासारखी चूक कधीच करू नका की आज टाकलं आहे, परत महिन्याने टाकलं आहे, परत 4 दिवसांनी टाकलं आहे. त्याच्यामुळे मग आपलं जे काय आहे ना ते थांबून जातं, स्टॉप होऊन जातं. त्याच्यामुळे अशी चूक करू नका जी की मी केलेले आहेत. छोटं का होईना ठीक आहे ना, आज 10 व्ह्यूज गेलेत ना, उद्या 15 जातील, नंतर 20 जातील, नंतर 25 जातील, कधीतरी जातील ना आपले पण त्या व्हिडिओला 1000 2000 व्ह्यूज का नाही जाणार. पण त्याच्यासाठी डेलीचे व्हिडिओ टाका. माहिती आहे खूप मेहनत आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, जेवढं समोरच्याला बघायला छान वाटतं ना त्याच्यापाठी खूप मोठी मेहनत असते, पण मेहनतीशिवाय तर काहीच नाही आहे ना. तर मला तुम्हा सगळ्यांना हेच सांगायचं आहे की सुरुवात करा, नसल केली प्रत्येक आता महिला आहे घरात बसलेली आहे, काहीतरी नाही तर आपण घरातून बसून आपलं छोटंसं काहीतरी यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकून किंवा म्हणा स्वतःचं मनोरंजन जास्त मला काही बोलायचं नाही. आणि हां, मला आज तुम्हा सगळ्यांसोबत छोटीशी मस्त अशी पावभाजीची recipe शेअर करायची आहे. आपला जे आनंद आहे ना, आपण स्वतःचा आनंद बाहेर जाऊन सेलिब्रेट करण्यापेक्षा मस्तपैकी घरामध्ये सेलिब्रेट करूया. शेटही एन्जॉय करतील त्याच्यामध्ये. आता शेटला तर काय माहीत नाही मी आज जेवणात काय बनवणार आहे, पण शेटसुद्धा एन्जॉय करतील, मी पण आणि तुम्ही पण. तर एक दिवस तुम्हा सगळ्यांसोबत मस्त अशी पार्टीसुद्धा करूया. किचनमध्ये जाऊया आणि मस्त पावभाजीची recipe बोललं की मग माझ्या अंगात येतं, पण मला असं कॅमेऱ्यासमोर बोलायचं आहे ना, कसं बोलू मी, काय बोलू मी, मला असं काय म्हणतात ना, असं एक वेगळंच वाटतं. बघा हात माझे जसं थंड झालेले आहेत, तर मग माझं बोलणं लोकांना आवडेल का, ऐकतील का, असे बरेच सारे प्रश्न असतात. पण नाही, मी बोलणार, तुम्ही ऐकणार आणि खूप छान मला तुम्ही प्रेम देणार, भरभरून सपोर्ट करणार. आणि जे काय आहे तुमच्या आणि स्वामींच्या आशीर्वादामुळेच आहेत. आणि मी खरं सांगते, जेव्हा मी स्वामींच्या मठामध्ये जाऊन आली त्याच्यानंतर कुठंतरी असं वाटलं, नाही यार, आजपासून आपण ही गोष्ट केलीच पाहिजे आणि नाही आज नाही, आत्तापासूनच आपण स्टार्ट करूया. आणि मी जेव्हा तो पहिला एक व्हिडिओ टाकला होता ना, त्याला खूप छान मला सपोर्ट आला होता आणि स्वामींचाच तो व्हिडिओ होता. तर माझ्या जवळपास आहे ना त्या व्हिडिओला 1150 की 1105 आसपास काहीतरी 5-6 मिनिटाचा व्हिडिओ असेल, त्याला खूप छान व्ह्यूज गेले होते. स्वामींच्या आशीर्वादापासूनच माझ्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. सगळ्यांच्या प्रेमाची, सपोर्टची सुद्धा मला खूप गरज आहे, तर प्रेम द्या, सपोर्ट करा. आणि जास्त वेळ आता मी बोलत नाही, आपण जाऊया किचनमध्ये आणि पावभाजीची recipe बघ.
हॉटेलसारखी भाजी जर आपण घरच्या घरी बनवली तर ती खायला अजूनच भारी लागते ना. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आपण पावभाजी जी बनवणार आहोत तर ते मी पाव किलो फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फ्लावर पुन्हा कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून थोडंसं मीठ घालून फ्लावर उकळून घेतले आणि पुन्हा त्यातलं पाणी सगळं ओतून दिलं आणि पुन्हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथे मी 3 ते 4 बटाटे घेतलेले आहेत, 2 ते 3 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे, छोटा एक बीट होतं ते बीटतल्या साली काढून घेतल्या आणि एक बीट घेतलेला आहे. या सगळ्या भाज्या पुन्हा मी 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर कुकर गरम करायला ठेवला. कुकरमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. ज्या काय भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये एकत्र करून घेतल्या. त्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे आणि 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं. आता इथे मी मिरची विसरली होती तर पुन्हा मिरची टाकलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. पुन्हा हे कुकरमध्ये सगळं मी हलवून घेतलेलं आहे मिश्रण. आणि इथे आपल्याला कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायला घेऊया. तर इथे मी 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, छोटासा अद्रकचा तुकडा हे सगळं घेतलेलं आहे. आणि टोमॅटो तुम्ही पाहू शकतात की मी टोमॅटो जेव्हा पण भाजी करते, असंच नाही की पावभाजी किंवा आपली नॉर्मल डाळ जरी करायची असेल तरी मी टोमॅटोतल्या बिया काढून घेते. टोमॅटोच्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे सगळ्याची बारीक प्युरी करून घेतलेली आहे.
टोपामध्ये मी अमूल बटर अर्धा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे, 1 चमचा तेल घातलेलं आहे. आता तेलामध्ये बटर घातलं की आपलं तेल काही जळत नाही आणि बटर घातल्यामुळे आपण जी फोडणी देतो भाजीला त्याचा सुगंध खूप छान येतो. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, जी आपण अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली होती ती त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. छान मस्त परतून घेतलं. त्याच्यानंतर कांद्याची प्युरी घालून घेतलेली आहे, ते सुद्धा मिश्रण मस्त असं मिक्स करून घेतलं. बारीक गॅसवर हे सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी टोमॅटोची प्युरी सुद्धा नंतर घातलेली आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड झाला होता. आता कुकरमधल्या सगळ्या भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत. स्मॅश करत असताना भाज्यांचा सुगंध खरंच खूप छान येत होता. आता आपल्या घरातले जे काही मसाले आहेत ते सगळे मसाले मी ते अंदाजे घेतलेले आहेत आणि सगळ्यात सिक्रेट म्हणजे याच्यामध्ये पावभाजी मसाला, ज्याने की भाजीला टेस्ट खरंच खूप छान येते. इथे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला 1.5 चमचा घातलेला आहे आणि बाकीचे जे काय आपल्या घरातले मसाले असतात सगळे मसाले याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि पुन्हा हे सगळे मिश्रण मस्त मिक्स करून घेतलेलं आहे बारीक गॅसवर. आणि ज्या काय आपल्या भाज्या मिक्स बारीक करून घेतल्या त्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, आता इथे जवळपास मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण की बटाटे असल्यामुळे भाजीतलं पाणी पूर्ण शोषून घेतं, त्याच्यामुळे थोडंसं जास्तच पाणी घातलेलं आहे.
A few moments.
आणि तुम्ही पाहू शकतात की मस्त आपली पावभाजी इथे तयार झालेली आहे आणि भाजीला छान अशी उकळ आल्यानंतर वरनं कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा याच्यामध्ये मी अमूल बटर घालून दिलेलं आहे. आणि
चंपा, चंपा म्हणजे काय बघतोय? काय बघतोय? ट्रेन.
मला किचन क्लिनिंग करेपर्यंत, भांडे घासेपर्यंत आमच्या शेटने मस्तपैकी गरमागरम बटरमध्ये पावसुद्धा गरम केले होते.
मावशी कमी.
काय करता येईल?
जेवण झालं? कशी झाली मावशी भाजी?
काका नाही, मी मग ते जेवत होते ना, श्रावण आहे ना गालाला.
आणि ही तयार झाली आपली झक्कास पावभाजी. आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खरंच खूप खास होता. तुम्ही मला सपोर्ट केला म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचले. 1000 सबस्क्रायबर हे माझ्यासाठी फक्त नंबर नाही, तर ही तुम्ही दिलेली प्रेमाची पावती आहे. आता पुढे 10,000पर्यंत आपल्याला जायचं आहे. मनापासून thank you. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
भाजी गरम करून
पुन्हा भेटूया नव्याने नवीन व्हिडिओमध्ये. बाय.